ते स्वतः अमेरिकेत आहेत, तरी सुद्धा भारताबानं सांगितलं की सीना माढावर कुणीही रणजितभाईने बोलू नये. सीना माढाचं जर बोलायचं असलं तर आधी कारखान्याने पैसे गोळा केलेले त्याचा हिशोब द्यावा. त्यांचा सरळ सरळ आरोप आहे की शेतकऱ्याकडनं पैसे गोळा केलेलं आणि तुम्ही इरिगेशनला पैसे दिले ते आम्हाला हिशोब द्या, तुम्ही त्यामध्ये भ्रष्टाचार केला असं त्यांचं स्पष्ट मत आहे. त्यावर आम्ही आदरणीय आपल्या तालुक्याचे माजी आमदार बबनदादांना आम्ही फोनद्वारे संपर्क साधला, भैयासाहेबांनाही फोनवर आम्ही चर्चा केली की असं असं भारताबांनी आपल्यावर आरोप केला आहे, तुम्ही इथं उपस्थित नाही पण सगळ्या कार्यकर्त्याचे म्हणणं आहे की त्याला उत्तर दिलं पाहिजे. गेल्या 30 वर्षामध्ये सर्वसामान्य माणसाच्या सगळ्या कामामध्ये आदरणीय दादांनी सक्रिय भाग घेतला. खरं तर माढा तालुक्याची परिस्थिती काय होती हे आज सबंध महाराष्ट्राला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे. या तालुक्यामध्ये काय पिकत होतं, काय येत होतं, या सगळ्या गोष्टीचा अवपाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग बबनदादांनी काय 30 वर्षामध्ये काम केलं त्या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्या पत्रकार बांधवांना सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा आदरणीय भारताबा असतील किंवा विरोधक असतील या सगळ्या मंडळींना बेछूट आरोप करण्याचं काम या विधानसभा झाल्यापासून साधारण एक 8 महिन्यामध्ये करण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि त्याही गोष्टीला सपोर्ट विद्यमान आमदार त्याला देत आहेत. खरं तर 2006ला 2007 सीना माढा चालू झाली आणि सीना माढा चालू झाल्यापासून ते आज 2025-26 वर्ष चालू आहे आता. यामध्ये वसुली 2006 ते 7ला चालू झाली. त्यामध्ये वसुलीचे आकडे तुम्हाला देऊ का आता, कसे कसं देऊ, वर्षावाय देऊ का टोटल आकडा देऊ? ह्याच्यात वर्षवाईज आहे तपशीलमध्ये, मी तपशील तुम्हाला देतो. आणि की आपण शेतकऱ्याकडनं कारखान्याच्या माध्यमातून पाणीपट्टी वसूल केलेली आहे आणि ही पाणीपट्टी वसूल करून सीना माढा उपसा सिंचन पाटबंधारे विभाग याला आपण वसुली द्यायचो आणि ह्या वसुलीच्या माध्यमातून पाणीपट्टी, दुरुस्ती या सगळ्या गोष्टी यामधनं करण्याचं काम दादांनी गेले 6,000 ते 25 2026 या कालावधीमध्ये केलेला आहे. मग त्यामध्ये अनेकाचं असं म्हणणं आहे की 19% शेतकऱ्यांना भरायचं तर 81% शासनाला भरायचं. तो GR आलाय 2018ला, म्हणजे 11 जानेवारी 2018ला GR आला. 19% शेतकऱ्यांना भरायचं आणि 81% शेतकऱ्यांना भरायचं, शासनानं भरायचं. पण ह्यातले फरक काय आहे? राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की सीना माढा जर चालवायची असेल तर नुसतं पानपट्टीवर बोलून चालणार नाही, तर शेतकऱ्यांना वस्तुस्थिती सांगणं फार गरजेचं आहे. आम्ही इरिगेशन ऑफिसला मध्ये गेल्यानंतर आम्ही पूर्ण याची माहिती घेऊन त्याचा GR आणून या सगळ्या गोष्टीची उकल अधिकारी आपल्या आज संबंधित अधिकाऱ्यांबरोबर केली. त्यांनी असं सांगितलं गेलं, पाणीपट्टी 19% घ्यायची सांगितलं नाही शासनानं आम्हाला, पाणीपट्टी 100% घ्यायची आणि पाणीपट्टी आम्ही 100%च घेतोय आज बी. आणि या पाणीपट्टीतनं 19% बिलाच्या रक्कमेचे पैसे आपण भरतो आणि राहिलेली जी 81% रक्कम आहे, मग ह्यातून मेंटेनन्स असेल, त्या लोकांना लागणारा का आता समजा आपल्याकडं इरिगेशनला स्टाफ नाही, ती स्टाफ नेमणे असेल किंवा इतर काही कामं त्यांना करायची, काही गोष्टी करायच्या, त्या सगळ्या गोष्टी या 81% राहिलेल्या पैशातनं करायच्या, असं ह्याचं स्पष्टीकरण आहे. त्यामुळं विद्यमान आमदार बी आहेत आणि आदरणीय भारत आबा त्यांचा फार मोठा अभ्यास आहे, ते स्वतःसुद्धा खुद्द म्हणतायत 19% फक्त पैसे भरायचे आहेत आपल्याला, त्यामुळे फार पैसे भरायची गरज नाही. मला त्यांना सांगायचं आहे, तुमची बुद्धी किती मोठी आहे मला माहीत नाही, परंतु तुम्ही जरा इरिगेशनच्या ऑफिसला जाऊन बसा, तिथलं रेफरन्स घ्या आणि तिथून मग तुम्ही बोला. आता शेतकऱ्यांना जर तुम्ही 19% भरायचं, 19% जर भरायचं त्यांच्या डोक्याच्या मध्ये घातलं तर शेतकऱ्याच्या तीच राहील आणि सीना माढा बंद पडत. या सगळ्या गोष्टीची जाणीव आदरणीय भारत आबांना असणं गरजेचं आहे. त्यांनी आदरणीय भैयासाहेबाला, रणजित भैयांना म्हणले गेले की तुम्ही आधी सीना माढाचा हिशोब द्या, तर मी त्यांना हिशोब देतोय की आपण 2007 ते 2024 16,33,53,337 रुपये विठ्ठलराव शिंदे कारखान्यानं शेतकऱ्यांच्या पानपट्टीच्या माध्यमातून कट केलेले पैसे हे इरिगेशनला चेकच्या माध्यमातून दिलेले आहेत. चेक नंबर, चेक वाटल्याला याच्यासहित तुम्हाला ही प्रत देतोय. आणि जर कुणाला आदरणीय भारताबाला जर ह्याच्यात शंका येत असेल की बाबा ही दिलेली माहिती चुकीची आहे, तुम्ही माहितीच्या अधिकारातून ही माहिती मागावी आणि याच माढा तालुक्यातला सर्वसामान्य माणसाला, माढा तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला सीना माढाची माहिती देणं गरजेचं आहे. आदरणीय बबनदादांनी गेल्या 15 ते 16 वर्षामध्ये या सीना माढाच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम केलंय. यामधून पैसे खायचा, घोटाळा करायचा हे अजिबात सुद्धा नाही. फक्त रणजित भाईला बोलायचं. रणजित भाईंनी माझ्या हिशोबाप्रमाणे सीना माढा एखादा दुसरं वर्ष ही 2 वर्ष अलीकडली बघितलं असतील तर ह्यातला 100% काळ म्हणजे 80% काळ आदरणीय बबनदादा शिंदेनी ही संस्था चालवलेली आहे. म्हणजे नेमका तुम्ही रणजित भाईवर आरोप करताय का बबनदादावर आरोप करताय, ही भारताबान खुलं करावं. एकीकडं बबनदादा म्हणायचं आम्ही दादांना बोलत नाही आणि एकीकडं म्हणायचं रणजित भाईने हिशोब द्यावा. मग ह्या सगळ्या गोष्टीचा हिशोब आपण त्यांना देतोय. ही सगळी रक्कम शेतकऱ्यांना ज्यांची पानपट्टी कट झाली परंतु शेतकऱ्यांचा त्याचा सीना माढाचा लाभक्षेत्रात नसल्यामुळं त्यांना 51,79,975 रुपये त्यांना परत दिले या रकमेतनं. आणि निव्वळ देणे रक्कम 15,81,73,362 रुपये ही इरिगेशनला जमा झालेली रक्कम आहे. त्याच्यानंतर डिझेल व इतर मटेरियल, म्हणजे आता तुम्ही म्हणसाल डिझेल आणि इतर मटेरियल कसा दिला, तर तुम्ही कुठल्या अधिकाऱ्याशी तुम्ही संपर्क साधा. आपण सिस्टीम अशी लावत होतो की ह्या अधिकाऱ्यांना फिरायला शासनाचा 1 रुपया सुद्धा मिळत नव्हता, म्हणून आपण विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या पंपातून कारखान्याच्या माध्यमातून त्यांना पावती द्यायचो आणि त्यांना डिझेल द्यायचो. आणि हे अधिकारी डिझेल दिल्यानंतर ह्या साईड पट्ट्यावर फिरत होते आणि पाण्याला सीना माढाला पूर्ण काम करत होते. म्हणजे त्या डिझेलच्या माध्यमातून 1,63 लाख रुपये 886,086 असे त्या डिझेलसाठी रक्कम दिलेली आहे. ही साधारण 1 कोटीच्या आसपास आपण डिझेलला रक्कम त्या खात्याच्या गाडीला दिलेली आहे. अशी टोटल रक्कम आपण त्यांना चेकच्या माध्यमातून द्यायचं काम केलेलं आहे.
रक्कम 10,63,08,000.
नाही, नाही, 1 कोटी 63 लाख ही मटेरियल पण डिझेलची ती वजा दिली 15 लाख रुपये, त्यातनं 1 कोटी डिझेलचे वजा झाले आणि 14,75,000 34,676 रुपये निव्वळ चेकनं रक्कम इरिगेशन खात्याला आपण दिली. यामध्ये जर तुम्हालाही काही शंका असेल आणि आदरणीय भारताबाला काही शंका असेल, माझी भारताबाला विनंती आहे की भारताबाने असं सांगितलं गेलं की ज्यांना अक्कल नाही, ज्यांना समाजामध्ये किंमत नाही, त्यांना सीना माढावर बोलू नये. आम्हाला भारताबाला अशी विनंती करायची, भारताबापेक्षा फार आम्ही छोटी माणसं आहे. भारताबा फार जिल्हा परिषदमध्ये सभापती म्हणून काम केलंय, जिल्हा दूध संघामध्ये काम केलंय, परंतु ज्यांना अक्कल नव्हती, ज्यांना शून्य किंमत होती, त्यांच्याकडनं तिकीट घेऊन झेडपी लढवलेलं भारताबा आहे.
भारताला एवढीच आठवण करून द्या, ज्यांना अक्कल नव्हती त्या माणसानं तुम्हाला तिकटं दिलेली आणि मग तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झाला. याही गोष्टीची जाणीव भारताला असणं गरजेचं आहे. दुसरा विषय, सीना-माढा उपसा सिंचन. आता परवा आपल्या आदरणीय बबनदादांनी ही योजना चालवण्याचं काम केलं. तसं बघितलं तर 2007 ते 2025-26 साधारण या वर्षामध्ये आपलं धरण 31% किंवा 35% भरलं की सीना-माढा चालू केली जायची. पहिलं वर्ष आहे 75% धरण भरलं तरी सुद्धा सीना-माढा लवकर चालू झाली नाही. आम्ही इरिगेशनला जाऊन मोरे साहेबांना निवेदन दिलं, आम्ही रस्त्यावर उतरू. शंभूराजे असतील, शिवाजीराजे कांबळे असतील, आम्ही सगळी, रमेश पाटील असेल, ही सगळ्या मंडळींना आम्ही त्यांना निवेदन दिलं, आम्ही रस्त्यावर उतरू म्हणून सांगितले. पहिल्यांदा घटना घडलेली आहे. आदरणीय बबनदादांनी कधी असं घडू दिलं नव्हतं की 31% झालं की दुसऱ्यानंतर तिसऱ्या दिवशी पाणी चालू व्हायचं. त्यांना 75% धरण भरून सुद्धा चालू झालं नाही. आमदार साहेबांना त्याच्यावर खुलासा केला की एवढं फास्ट धरण भरलं की आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं म्हणले की एवढ्या फास्ट धरण भरल म्हणून. म्हणूनच आदरणीय बबनदादाच्या कामाची लेखाजोखा या माढा तालुक्याला, जिल्ह्याला माहीत आहे. सीना-माढा चालू करायची असली तर सीना-माढा चालू करायच्या आधी सगळ्या मोटरी, सगळं चेकिंग त्याला आधी करून ठेवावं लागतं, तर ती चालू होतं. त्याच्यानंतर आम्ही इरिगेशनकडे गेलो, इरिगेशनला विचारलं का चालू करणार तुम्ही, तर त्यांनी सांगितलं की तांत्रिक अडचणी त्या तिथला घोटाळा आणि ह्या सगळ्या गोष्टी मेंटेनन्स करायला काम चालू आत्ता केलंय आम्ही. म्हणून मला आमदार साहेबाला सांगायचंय, आमदार साहेब जर योजना चालू करायची असेल, तुम्ही इलेक्शनमध्ये सांगितलं होतं की सीना-माढा चालू करण्यासाठी मी सक्षम आहे, माझ्या विठ्ठल सहकारी कारखान्याच्या माध्यमातून सगळा स्टाफ देईन, सगळं काम मी करीन, ही त्यांना मला जाणीव करून द्यायची. त्यांनी एवढं सुद्धा सांगितलंय, त्यांच्या अजून सुद्धा तुम्ही क्लिप बघा, त्या क्लिपच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं जर कोणी पानपट्टी नाही भरली शेतकऱ्यानं तर मी एकटा पानपट्टी माझ्या स्वतःच्या खिशातनं भरेन म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आदरणीय आमदार साहेबांना घ्यावा लागणार आहे. हे सीना-माढा त्यांना चालू करावा लागणार आहे. मला त्यांना एवढंच सांगायचंय, गेल्या वर्षी 100% धरण भरलं, 100% धरण भरलेला असताना सुद्धा तुम्हाला सीना-माढा तुम्ही चालू केली आणि 12 ते 15 गावांना तुम्ही पाणी देऊ शकला नाही. म्हणजे खुद्द तुमच्याबरोबर तुमचा प्रचार केला संजय पाटील घाटणेकरांनी, तुमच्यावर नाराजी पत्रकार परिषद व्यक्त केली की आम्हाला पाणी मिळालेलं नाही, मग पहिलंच बरं होतं असं त्यांनी खुद्द सांगितलं. म्हणजे विरोधकांना सुद्धा, आमच्या विरोधकांना तुम्ही तुमचं काम करणाऱ्या माणसांना सुद्धा एक कबुली केलेली आहे आणि स्वतः तुम्ही सुद्धा कबुली केलेली आहे की मला इरिगेशनच्या अधिकाऱ्यानं चुकीची माहिती दिली.
मग मला आमदार साहेबाला सांगायचं आहे की आपल्याला जर अधिकारी कोण ऐकत नसतील तर आपण पायवत्तर होणं ही सगळ्यात सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण एक वर्ष जर शेतकऱ्याचं पीक वायाला गेलं तर तो अनेक वर्ष तो जागेला येणार नाही. या गोष्टीची तुम्हाला जाणीव असणं गरजेचं आहे. खरं तर नशीब तुमच्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याचं चांगलं, मे महिन्यामध्ये पाऊस पडला, नाहीतर अन्यथा या सीनामाडाच्या जी ओले खालीचे क्षेत्र आहे तिथं कुणाचं सुद्धा क्षेत्र राहिलं नसतं, ऊस राहिला नसता, डाळिंब राहिला नसता, पेरू राहिला नसता, ही सगळी पिकं गेली असती. फक्त आणि फक्त या माझ्या शेतकऱ्याच्या नशिबानं पाऊस पडला, या आमदार साहेबाच्या नशिबानं पाऊस पडला ना. आमदार साहेबांना त्याच्यावर श्रेय घेऊ नये पावसाचं, त्यांनी खुद्द तसं सांगितलं. त्याच्यामुळं आमदार साहेबाला या गोष्टीची जाणीव असणं गरजेचं आहे. आपण एखादी योजना चालू करतो, 100% पाणी सगळ्या भागाला मिळालं पाहिजे, तेल तो हेड मिळाला पाहिजे. मला एवढं सांगायचंय की आदरणीय बबनदादांनी प्रत्येक तळ्यामध्ये पाणी सोडण्याचं काम केलं, ज्या ज्या भागामध्ये शेतकऱ्यांना सांगितलं तिथं पाणी सोडण्याचं काम केलं, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलं. परंतु अलीकडं आमदार साहेबाच्या काही हट्टेकरू कार्यकर्त्यांच्या आटासापोटी ही योजना खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी पाणी पुरू शकलं नाही. त्यांनी सांगायचं मुडलिंग भागात पाणी सोडा, माढा भागाचं पाणी बंद करायचं आणि मुडलिंग भागात पाणी सोडायचं. मुडलिंग भागातलं पाणी पोचायच्या आत माढ्यातल्या कोणीतरी फोन केला की मुडलिंगचं पाणी बंद करायचं की माढ्याला सोडायचं. यांना वितरिकीची कुठलीही सुद्धा नॉलेज नाही, कोणीही ह्यातलं बघितलेलं नाही. त्याच्यामुळं हा सगळा घोटाळा खऱ्या अर्थानं याचा अभ्यास नसल्यामुळं गेल्या वर्षीचा पाणी पुरवठा पूर्णपणे झाला नाही. किंबहुना त्याच्या आधीच्या साली म्हणजे साधारण 24-25ला आपल्या 24-25ला आपलं 60% धरण भरलं होतं. 60% धरण भरलेलं असताना सुद्धा सीना-माढाची संपूर्ण पाळी मिळून सगळ्यांना पाणी 100% मिळालं होतं. किंबहुना माझ्यासारख्या सापडण्याच्या गावामध्ये सगळ्यात मोठं सापडण्याचा टँक आहे, त्या सापडण्याच्या टँकवर सापडणे गाव असेल, टेंभुर्णी असेल, वेणेगाव असेल, दगड अकोले असेल, तांबवे असेल, या परिसरामध्ये सगळ्यांना पाणी तिथं त्या शेतकऱ्यांना मिळतं. त्या शेतकऱ्यांना आम्हाला 2025ला बबनदादांनी का पाणी कमी असताना सुद्धा सांडवा व्हायला होता. गेल्या वर्षी 100% धरण भरून सुद्धा आम्हाला 40% सुद्धा ही पाणी देऊ शकले नाहीत. आणि खुद्द आमदार आणि त्यांचे सहकारी सगळे म्हणत होते की आम्ही पाणी देऊ, पाणी पूर्ण एवढं लागेल एवढं शेतकऱ्याला पाणी देऊ, पण देऊ शकले नाही. बोलणं वेगळं आणि प्रत्यक्षात काम करणं वेगळं, कारण ह्या सगळ्या मंडळींना काम करायची सवय नाही, नुसतं बोलायची सवय आहे. सगळ्यात महत्त्वाचं, योजना चालू होऊन गेले 20 वर्ष झालं आणि बबनदादाने योजना चालू होईना. आम्ही आमदार साहेबांना फोन केला, आमदार साहेबांना दवाखान्यात बेडवर अमेरिकेत असताना अजितदादांना फोन लावला, दादा सीना-माढा माझी अजून चालू झाली नाही, 50,000 नदीला पाणी चालू आहे, सगळ्या योजना कॅनल चालू केलाय, बोगदा चालू केलाय, पण सीना-माढा चालू केली नाही. दादानं सांगितलं 1 मिनिटात तुमचा फोन ठेवला की योजना चालू होईल. दुसऱ्या दिवशी योजना चालू झाली. खरं बबनदादाचं श्रेय आहे.
आणि त्या पाण्याचं उद्घाटन माननीय आमदार साहेबाच्या कार्यकर्त्यांना जाऊन केलं. मला त्यांना एवढंच सांगायचंय, 20 वर्ष ही योजना चालू केली, बबनदादाने कधी उद्घाटनाचा घाट धरला नव्हता. परंतु आपण कुठंतरी कुणी मोटरी बबनदादाने फोन केला आणि अजितदादानं पाणी सोडायला लावलं, त्या योजनेत जर आपण त्या पाण्यात जर आपण उद्घाटन करीत असेल तर कुठंतरी शेतकऱ्याच्या आपण डोळ्यात धुळफेक करतोय अशा प्रकारची भावना आपल्या मनामध्ये येते निश्चितपणानं. असं काम भविष्य काळामध्ये निश्चित तुम्ही करू नये अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. आपण अनेक वेळा खुद्द आमदार साहेबांनी सांगितलं गेलं की माढा तालुक्यामध्ये सबस्टेशनचं काम मी मंजूर करून आणलंय, मी उद्घाटन करतोय असं सांगितलं गेलं. दोमत असायचे कारण नाही, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना जनतेनं निवडून दिले. ती सातत्यानं म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं यांना संविधान मान्य नाही, यांना घटना मान्य नाही, आम्हाला सगळं मान्य आहे. आमचं एकच म्हणणं आहे आमदार साहेब, तुम्ही जी या कामाचं उद्घाटन करताय त्या कामाची तारीख दाखवावी आणि तुम्ही उद्घाटन करावं. तुम्ही खुद्द काल विधानसभेमध्ये सांगितलं, मी आमदार होऊन 8 महिने झालं मी 1 रुपया सुद्धा माढा तालुक्याला आणू शकलो नाही, मग आपण उद्घाटन कशाची करताय याचं उत्तर सर्वसामान्य जनतेला दिलं पाहिजे. दुसरा प्रश्न राहिला, परवा त्यांनी जलजीवनच्या बाबतीत त्यांनी चर्चा केली की माढा तालुका असेल किंवा अजून पंढरपूर असेल, माळशिरस असेल, या योजनेच्या माध्यमातून दुसरा वाड्या वस्त्या असतील किंवा अजून निधी त्यांना मिळण्यासाठी आमदार साहेबाला आमच्या शुभेच्छा आहेत. त्या राहिलेला निधी निश्चितपणानं तुम्ही आणला पाहिजे. वाड्या वस्त्या राहिल्या त्या, कुणाला टाक्या नाही, त्या कुणाला पाणी नाही, कुणाला वस्त्याला सोलर पंप बसवायचे नाही, याच्या बाबतीत तुम्हाला आमच्या शुभेच्छा, त्याच्याबद्दल आमच्या अडचण असायची कारण नाही. परंतु तुम्ही सांगितलं गेलं की मागच्या आमदारनं ही काम केलं नाही, त्या मागची आमदार ईडी होती, मग आम्ही नवीन आलेलो, आम्ही कसं आता बघायचं असं म्हणले गेले. त्यांना मला एकच सांगायचंय, तुम्ही जलजीवनला आमदार बबनदादा साहेबांनी जेवढा निधी आणलाय त्यापेक्षा 1 रुपया जास्त आणून दाखवा, तर तुम्ही खऱ्या अर्थानं आमदार आहे असं मला सांगा. 1 रुपया फक्त तुम्ही जास्त आणून दाखवा. तुम्ही म्हणताय ना मागच्या आमदारनं काम केलं नाही जलजीवनमध्ये, तुम्ही जेवढा निधी बबनदादांना त्यांच्या काळात आलाय त्यापेक्षा तुम्ही 1 रुपया जास्त निधी आणून दाखवा आणि मग खऱ्या अर्थानं तुम्ही आमदार. जनतेची दिशाभूल करू नये. सर्वसामान्य माणसाचं आदरणीय बबनदादानं काम केलेलं आहे. तुम्ही जर बबनदादानं जरी येड्यात काढायला लागला तर फार मोठी चूक म्हणजे बबनदादाचं राजकारण आणि तुमचं वय मला वाटतं सारखी आबा जरा थोडंसं भान ठेवून बोला. आपल्याला काहीतरी बोला येते म्हणून विधानसभेमध्ये निसता. मी परवा पण एक ठिकाणी सांगितलं की गेल्या 30 वर्षामध्ये आदरणीय बबनदादानं फक्त आणि फक्त कामाच्या पाऊस पडला, निधीचा पाऊस पडला, या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाची कामं केली. आणि आता आम्हाला आमदार असा मिळाला आहे, फक्त आणि फक्त विधानसभेमध्ये प्रश्नाचा पाऊस पडण्याचं काम माननीय आमदार साहेब करते, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण बोलून कधी कोणाचं पोट भरणार नाही. पोट भरायचं असेल तर त्याला भाकरी द्यावा लागेल, त्याला पाणी द्यावं लागेल, त्याला लाईटच द्यावा लागेल, त्याला रस्ता द्यावा लागेल. त्याच्या सगळ्या या गोष्टीला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या सामान्य माणसाला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचं काम असेल तर त्याला त्याला उभं राहिलं पाहिजे, नुसतं बोलून चालणार नाही. म्हणून आमदार साहेबांना मला विनंती आहे, आमदार साहेब तुम्ही अजून एक रुपया सुद्धा निधी आणला नाही आणि तुम्ही जर वेळेस आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान शिकवताय, संविधानाच्याच माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय, संविधान असं सांगतं घेतं की ज्या पद्धतीनं ज्या कामाची तुम्हाला प्रमा मिळालेली आहे त्या प्रमाचं उद्घाटन करताना त्या अधिकाऱ्याकडनं त्याला प्रमाण आहे सांगा आणि प्रमा वाचा पहिल्यांदा, तिथं सांगा या या तारखेला हे काम चालू झालेलं आहे आणि या कामाचं मी उद्घाटन करतोय. एवढं फक्त आमदारनं करावं. याच्याबद्दल तुम्ही उद्घाटन करू नये अशी आमची इच्छाच नाही, कारण तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्हाला अधिकार आहे करायचा. फक्त आमची एकच इच्छा आहे की या कुठल्या काळात काम कधीच मंजूर झालंय एवढं तुम्ही बोलून उद्घाटन करावं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.